तर हे पाण्यातनं पण आपण काढून घेऊन यायचे वर आणि वर आणल्यानंतर ही बोडशान त्याच्यातली कालवा काढायची. तर म्हारईचा कालवणसुद्धा आहेत ना एक नंबर लागतं आणि त्याचप्रमाणे फ्राय केलेले म्हारई तर एक भरती लागलेली आहे. खरं तर आहेत ना सुकतीची वेळ आहे, पण पाणी अजून सुकलेलं नाही आहे. तर सकाळच्या ताना काय ना पाणी चांगलं सुकतं. इकडे मामा आणि आर्यन. आर्यन आजच आलो आहे पालीत ना I T आयवरना, आज सुट्टी घेऊन आलो. सुट्टी घेऊन नाही, उद्या सुट्टी आहे का, मग आज तो कॉलेजवरनं डायरेक्ट घराशी आलो. भरपूर दिवसांनी मी ह्या साईडला जात आहे. ह्यो रस्तो आहे ना, ह्यो डेंजर आहे. ह्या साईडला आता रहदारी पण जास्त नसतं, एकदम जंगलचो भाग. तो बघा ह्या वरच्या साईडला मोर वगैरे पण भरपूर असतात. स्पेशल स्पेशल भानुशी स्पेशल तू थकविले ब्रह्माधिकारे कान्हा, थकविले ब्रह्माधिका. हा बघा त्या साईडला आता आपण पोचला. अजून आपल्याला भरपूर पल्लो गाठायचा आहे आणि ह्यो रस्तो पण कठीण आहे, सामान्य माणसाक कळण्यातलो नाही आहे. आईला एक नंबर कसला भारी वाटतं इकडे. खेळाचे खेळ ह्याच्या आहेत का रे मासे? आईच्या गावात चिखलात येऊ लागतं आणि प्लस ही बघा ही झाड पण आहे, त्याच्यातनं जायचं म्हणजे डोक्यात ताप. आईला मगाचपासून चालतावच आहे आम्ही. ही सगळी वाट माका नवीन नवीन वाटत आहे, भरपूर दिवसांनी आलं त्यामुळे असं हॉरर एकदम भीतीदायक.
आतमध्ये ना मित्र हो एक कुर्ली आहे मोठी, बघूया आर्यनला दिसली आहे, बघूया मिळत आहे काय. हे दगडी आहेत ना खूप मोठे मोठे आहेत आणि गुहेसारखे आतमध्ये बिळ आहे त्याच्यात. हाय मित्र लय मोठी आहे. हा दिसली माका दिसली, इकडे ह्यांका दाखव गेलोय ना लपडा होय पळात ती. बघूया आता मिळत आहे काय. गेली ना,
गेली.
बीळ मोठा वाटताय, प्रमाणाच्या बाहेर मोठा आहे. आर्यन घुसलो पण मोठा असू दे नाही लहान असू दे, आर्यनची हाईट जरा लहान आहे म्हणून. काढलं
हे जरा काढून बघूया.
पुढे आहे.
पुढे पुढे
हे बास बास आर्यन चल ये खाली, वर ये वर ये.
कसं झाला होता.
हम्म मरू दे कुर्ली. हे दगडी आहेत ना मित्र हो, ही माहित नाही माका, पण तिकडचे पुढचे आहेत ना पुढच्या खडपातली दगडी, पहिलो होर आलो त्याच्यामुळे खाली पण आलेले आहेत ते, आता ठिसूळ झालेले असतील दगडी. बिया आहेत. मामा तिकडे मासे पकडताय, आम्ही आल्यावर तिरले पकडू. काढल्या ना आर्यनने, हो बघा शिवाय तिरलो तुमका दाखवतोय. हो बघा एका बोलतात तिरलो, तीन झालेत.
तीन झाले.
याची ना लाख असतं आतमध्ये लाख, तर त्या लाख केक आहेत ना टेस्ट चांगली असतं.
पैसो
हाय
बारको
अरे तीन मिळाले आहेत. तो बघा वरच्या वरच मिळालं, बारको आहे पण ठीक आहे.
काय
माहिती बघ, इथे बघ कुर्ली आहे इकडे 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 मोठी
हा दिसली दिसली. थांब थांब, ती नाही काय जाणार, थांब.
मोठी
गेली तरी धरू आपण ती.
केली तर वाट लागात. सावकाश इकडनं तुका चांगली पकडूक मिळत. मित्र हे बघा, हे बघा कुर्ली आहे.
मेलेली आहे
काय रे मेलेली वाटत नाही आहे. सावकाश मित्र हे बघा, हाय काय हा जिवंत चांगलीच मिळाली.
जिवंत. नशीब तुझं लक्ष गेलं बरोबर.
ताकद लावताय, मिळाली मित्र हो, आयतीच मिळाली पुढ्यात.
हम्म, भेटले आता नाही गेले.
हे बघा मित्र हो, बघूया दाखव, चांगलीच मिळाली, बाहेरच होती, फिरूक आली होती ती. हाय काय मिळालो आहे,
हम्म हम्म.
काढल्यान एक नंबर. साईज जरा मोठी आहे ना मगापेक्षा, जरा व्यवस्थित धुवून दाखवतो मी जरा यांका तिरलो.
होय.
मगाशी एक डेंग एक डेंगू होतो. तर मित्र ह्यो बघा, ह्यो खरंच तिरलो, त्याचे दोन्ही डेंगे दाखव, असं दाखव, दोन्ही डेंगे बघा तुम्ही कसे आहेत ते. आणि ज्यावेळी मित्र हो पूर असतं ना हौर हौर, तर त्यावेळी हे जे तिरले असतात ना असे झाडावरनं चढलेले असतात. मग आपण वेंड घेऊन यायची आणि झाडावरचे तिरले पकडायचे. पण तो एक दोन दिवसासाठीच कार्यक्रम असतो. हे बघा आता आपण इकडनं बाहेर आला आहे. मित्र सपना दाखवतोय तुमका, दिवसाचा सपना दाखवतोय. काय पकडलं? अहो सपना खास आहेत ना, मासे पकडू आलाय. महाराज दाखव किती पकडलं.
दोन. <laughs>
एवढा वेळ तुम्ही मगातपासून जवळजवळ दोन तास आहे कालवा घाला होता मुंबईत ना खास म्हारय आणि कालवा खाऊ घालायचा, मासे खाऊ.
बघ ना, कालवा कालवा. मग.
किती दिवस आज? अरे अरे नशिबातच आहे मित्र. ही बघा ही म्हारय. तर अशी आता हौर गेल्यानंतर आहेत ना इकडे रेव्यावरनं असतात, आतमध्ये आपल्या खाली मिळता कोकण मेवा म्हणजे ते मासे वगैरे, आणि वरच्या साईडला हे असे म्हारय पण मिळतात आपल्या. धर किती दिवस सुट्टी? एक तारीख आणि दहा दिवस सुट्टी घेतलो ना. हम्म मासे खाऊ घालायचा, मासे खाऊ. मित्र एक बघा, इकडनं आहेत ना आतना पण असे म्हारे असतात भरपूर सारे. तर ह्या ठिकाणी हे बघा सपना अजून एक मिळालं. अच्छा गावात लक घेऊनच आलाय सपना. जर तीन झालेत, मगाचे दोन पाच, पराठाक झाला. कोंभे गावातील महिला वर्ग खाडी किनारी आले आहेत कालवा काढण्यासाठी. हे बघा सावली आणि सानून आहेत ना एवढी कालवा काढलेली आहेत. तर कालवा म्हणजे हे बघा हे खडे असतात, तर त्या खड्यात आहेत ना कालवा असतात. हे बघा ही अशा प्रकारे आहेत ना ती कालवा बोडशान काढूक लागतात. तर हे पाण्यातनं पण आपण काढून घेऊन यायचे वर, आणि वर आणल्यानंतर ही बोडशान त्याच्यातली कालवा काढायची. आणि हे आहेत म्हारई. तर म्हारईचा कालवणसुद्धा आहेत ना एक नंबर लागतं. आणि त्याचप्रमाणे फ्राय केलेले म्हारई तर एक नंबर लागतात, खरोखर माका जाम आवडतात. तुमका कधी चान्स मिळाला तर फ्राय केलेले म्हारई नक्की खावा.
खाऊक मस्त लागतात असे.
दोघात काढला मी
दोन तीन दादा साड काढ जा, दोन तीन साड काढ जा, किटली भरात.
दोन तीन साड काढ
खैना साड काढू शे आता हौर आहे, दिसत नाही. पाणी स्वच्छ पाहिजे साड काढताना. साड काढू घेऊया, कधी येऊया
येशील तेव्हा.
मित्रो. ही जी कालवा आहेत ना ही सध्या आता बाजारात किती रुपयाची झाली ही?
एवढी कितली दोनशे रुपयात झाली.
दोनशे रुपये. दोनशे रुपयाची कालवा, ताजी ताजी. कोणाक पाहिजे असतील तर सांगा, मिळणार नाही.
आमका बघून कळतं दोन आहेत.
दोनच आहेत
खयचे कुर्ले तिरले काय आहेत मग?
हे तिरले हे आता एवढे आर्यनने पकडा.
चारच आहेत.
दाखव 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 आर्यन, माका आवडतात म्हणून दादा काढलं.
गपरा माका आवड खाल खाल्लं नाही गेलं.
हे बघा एवढे आता आर्यनने मस्तपैकी रस्सो करणार आहे तो. पार्थ दाखव तुका काय काय मिळाला.
पालती पण बघ मस्त करवल्या ना.
पार्थने गरवलं मासे, बारा काळमुंडी,
काळमुंडी नाही, ती शतकाने दोन आणि काळबशी.
तीन शतका पण मिळाली आहेत.
हम्म.
ही बघा काळमुंडी आहे, चांगली साईज आहे. बघा शतका पण गरवलं नाही.
हे बघ डील बघा या. हो की ना दादा?
होय काय शतका,
दादा डील, दादा दादा
किती दोन?
हम्म बारकी बारकी आहेत.
डील बघा. हे उरले तिथे सगळे, मग इथे डबो दे फक्त बस.
होय
असं बारचा मासे काय रोज रोज खातात.
तनू आमचा चालला मुंबईत. उद्या चाललं ना मुंबई? कॉलेज आणि जॉब करणार मुंबईत जाऊन.
किती काढला हो कालवा?
आणि उद्या जाताय म्हणून आज मजा करताय. काय आहे बघूया.
कालवा.
एवढी कालवा काढलेली आहेत. दोघात काढला?
एकट्यानं.
तू एकट्यानं काढली एवढी? सपनाची आठवणी तरी राहतील.
बाई म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली.
<laughs> म्हणजे का मुंबईत जाशील तेव्हा तुझं पोट नाही भरलं अजून. तर पाणी पाणी खावलं ते का? ओके आहेस ना? चला मित्रो, सर्वजण निघाला घराशी. आजचं व्लॉग कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.